MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पत्रकार विवेक गावंडे, संजय राठोड यांना पोलिसांकडून धक्काबुक्की करण्यात आली आहे. या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून पोलिसांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. माध्यम हे लोकशाहीचा चौथा खांब आहे. जनतेची गाऱ्हाणी, सामान्यांना भेडसावणाऱ्या समस्या सरकारच्या दरबारी पोहोचवण्याचे काम माध्यमे करतात. सरकारच्या चुकीच्या धोरणावर बोट ठेवण्याचेही काम माध्यमे नेटाने करतात. मात्र मराठी माध्यमात सर्वात आघाडीवर असणाऱ्या पत्रकार संजय राठोड, विवेक गावंडे यांना पोलिसांनी धक्काबुक्की केली आहे. या घटनेनंतर सामान्य जनतेकडून संताप व्यक्त केला जात आहे. तसेच सामान्यांचा आवाज असणाऱ्या पत्रकारांना मारहाण करणाऱ्या मुजोर पोलिसांवर कठोरातील कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. दहा ते बारा पोलिसांनी घातली हुज्जत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आभार सभा आयोजित करण्यात आली होती. या सभास्थळी प्रवेश देण्यावरून पोलिसांनी संजय राठोड, विवेक गावंडे यांना धक्काबुक्की केली आहे. एकूण दहा ते बारा पोलीस कर्मचाऱ्यांनी एकूण पत्रकारांशी हुज्जत घातली आहे. नेमकं काय घडलं? पत्रकार विवेक गावंडे, संजय राठोड यांनी त्यांच्यासोबत नेमका काय प्रकार घडला याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. यवतमाळ येथे एकनाथ शिंदे यांची आभार सभा आयोजित करण्यात आली होती. या सभास्थळी कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र तपासणीच्या ठिकाणी पोलिसांनी काही पत्रकारांशी हुज्जत घातली. पोलिसांकडून माध्यम प्रतिनिधींना अडवण्यात आले, तसेच मारहाण करण्यात आली. या घटनेनंतर पोलीस अधिकाऱ्यांनी येऊन हा वाद सोडवला. कॉलर धरून ओढाताण, मारहाण. पोलिसांनी माध्यम प्रतिनिधींचा कॉलर धरून ओढाताण करून मारहाण केली आहे. पत्रकारांना आत जाण्यास मज्जावही करण्यात आलाय. पोलिसांनी माध्यम प्रतिनिधींना अडवले होते. त्याबाबत जाब विचारण्यासाठी पत्रकार संजय राठोड, विवेक गावंडे गेले होते. मात्र एका पोलीस कर्मचाऱ्याने त्यांना मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ सध्या समोर आला असून मारहाण करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कठोरातील कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.